ठिकाणी आमचे पुढचे आंदोलनकर्ते आहेत, त्यांच्यासोबत त्यांचीही प्रमुख मागणी घेऊन त्यांनी या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभाग त्यांचा नोंदवलेला आहे. 1978ची यांची प्रमुख मागणी असताना आजपर्यंत ती मागणी प्रलंबित आहे. यांना हजार वेळेस या कार्यालयामध्ये चक्र मारायला लावतात. अल्पसंख्याक समाजामधील हे तरुण आहेत. यांचं म्हणणं या ठिकाणी सतर्क महाराष्ट्राच्या माध्यमातून प्रशासनाला व आता या ठिकाणी जे विराजमान सीओ आहेत यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आहे. काय म्हणणं आहे, काय मागणी आहे आणि आपल्याला जो त्रास होतो आहे यामध्ये आपण शासनाला व सीओना काय सांगणार?
ये आता आपल्या कॅम्पामध्ये 1475 ही प्रॉपर्टी है, हमारे नाना की है. ये नाना की प्रॉपर्टी में हमारी मम्मी लोग का भी, हमारे मौसी लोग का भी, सबका हक है. पर कैंटोनमेंट को हमारे मामा लोग ने फंसा है कि हमको कोई बहन ही नहीं है, हमको कोई बहन ही नहीं है, ऐसा बोल के कैंटोनमेंट को फंसा कर जीआर पर उनका नाम लगा दिया और बहनों का नाम नहीं लगाया है. दूसरा, 1973 में ये भूमि लेखन को इन लोग ने, मेरे नाना ने लिख के दिए कि मेरे को तीन बेटे तीन बेटियाँ है और इन लोग कैंटोनमेंट को बताते हैं कि मेरे को हमको बहना ही नहीं है. तो कैंटोनमेंट को ये फंसाना हुआ. फिर कैंटोनमेंट में हमारे ऑब्जेक्शन था, इन लोग ने बांधकाम चालू कर लिए जो इलीगल था, उनको उन लोग ने सील किए. सील करने के बाद कैंटोनमेंट के जो सीओ थे सुब्रपाल, उन लोग ने वो सील किए और उन्होंने ही खोले. किस बेस पे खोले, कौन से एक्ट में खोले, वो तो हमको पता भी नहीं चला. हम जब पूछने जा रहे, आरटीआई में डाले तो बोले जीआर पे.
काय मागणी आहे तुमची?
हमारा जो हक है, हमको वो मिलना चाहिए.
या ठिकाणी पहा, आंदोलनकर्ते आहेत आणि यांची मागणी येथील कंटोन्मेंट बोर्डचे सीओ पवार हे जे आहेत, यांचं म्हणणं जे आहे, 1978पासून ते 73मध्ये जो या ठिकाणी अधिकाऱ्यांनी यांच्यासोबत एक वेगळ्या पद्धतीचा खेळ केलेला आहे. हा पारंपरिक विषय आहे. पारंपरिक विषयामध्ये न्यायाचा जो हक्काचा जो काम आहे, यांना न्याय हक्क मिळावा अशी अशी प्रमुख मागणी आहे.